नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी मुलानी सर. आपण मगा बघितलं की भाग नंबर एकचा अभ्यासक्रम आणि त्याच्याबद्दलची जे माहिती होती ती सर्व माहिती आपण थोडी थोडी कमी कालावधीमध्ये पाहिली होती. डिटेलमध्ये आपण आपण नंतर पाहणारच आहोत. आता इथं विभाग दोन आहे, हा सुद्धा शंभर मार्काचाच आहे. विभाग एक शंभर, विभाग दोन शंभर. आता याच्यामध्ये कोणते उपघटक आहेत? घटक बघा, शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह, म्हणजे शिक्षणाशी संबंधित, आपल्या शाळेशी संबंधित असणाऱ्या सर्व गोष्टी ह्या घटकामध्ये आहेत. आता याच्यात त्यांनी भाग केलेत, उपघटक केलेत. काय उपघटक केलेत की भारतीय राज्यघटनेतील शिक्षण विषयक तरतुदी संबंधित सर्व कायदे, योजना व अध्यादेश शासन निर्णय. आता काय करायचं तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये, तर भारतीय राज्यघटना असेल त्याच्याशी संबंधित शिक्षणा शिक्षणाशी संबंधित जे तरतुदी आहेत, जसं आर टी दोन हजार नऊ अकरा, त्याच्यानंतर त्यात काही बदल झाले, दुरुस्त्या झाल्या, त्या सर्व दुरुस्त्या, त्यानंतर योजना आणि त्यानंतर त्याच्यामध्ये येणारे सर्व शासन निर्णय, वेगवेगळ्या प्रकारचे जे शासन निर्णय आले, दोन हजार नऊचा असेल, अकराचा असेल, तेराचा असेल, ते सर्व शासन निर्णयाचा तुम्हाला काय करायचा आहे, अभ्यास करायचा आहे आणि ते दहा मार्काला आहे. दुसरं आहे शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटना व त्यांचे कार्य. आता आपल्याला माहित आहे शिक्षण क्षेत्रामध्ये खूप साऱ्या संघटना आहेत ज्या काम करतात. आता हे संघटना देश पातळीपासून आपल्या राज्या पातळीपर्यंतच्या सर्व संघटना याचा अभ्यास आपल्याला त्यामध्ये करायचा आहे. त्यानंतर पुढे काय, हे पण दहा मार्काला आहे. पुढे माहिती तंत्रज्ञान वापर. आता माहिती तंत्रज्ञान वापर म्हणजे काय, तर आपण जे ऑनलाईन कामं करतो मग त्याच्यामध्ये संगणकाशी संबंधित सर्व भाग, <coughs> ब्लॉग असतील, सोशल मीडिया असेल, वेगवेगळ्या पद्धतीने ऑनलाईन कामं करतो, ती सर्व कामे या माहिती तंत्रज्ञानामध्ये येतात, पंधरा मार्काला. त्यानंतर अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धत. आपण सी सी जे घेतो, सी सी जे घेतो अध्ययन अध्यापन, ते चार बुक आहेत, त्या चार बुकांचा तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करावा लागेल. त्याचप्रमाणे आप मूल्यमापन, आपण बघा मूल्यमापन आपल्याला सॉफ्ट मूल्यमापन करतो आपण, मुख्यमंत्री माझी शाळा असेल किंवा अजून पर्यवेक्षक माध्यमातून मूल्यमापन होतो, त्या सर्व मूल्यमापन आपल्याला यामध्ये पाहायचं आहे. त्यानंतर माहितीचे विश्लेषण व मूल्यमापन, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, स्कॉप किंवा इतर ज्या मूल्यमापन पद्धती आहेत त्याचा या ठिकाणी आढावा घ्यायचा आहे. इथं सुद्धा ते वीस मार्काला आहे बघा. विषय न्याय, ज्ञान आणि सामान्य ज्ञान, विशेष करून इंग्रजी विषय. विषय ज्ञान म्हणजे ह्याच्यामध्ये मराठी, गणित, इंग्रजी हे जे आपण रेग्युलर विषय शिकवतो त्याच्याशी संबंधित थोडेसे प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये विचारले जाणार. आणि जास्त करून म्हटलं त्यांनी इंग्रजीचे इंग्रजीचे प्रश्न जास्त करून त्यामध्ये असतील, त्याची तयारी करायची, पंधरा मार्क. आणि पुढे संप्रेषण कौशल्य, समाज संपर्क साधणे. संप्रेषण कौशल्य म्हणजे काय, त्याची व्याप्ती, व्याख्या वगैरे बराचसा भाग त्याच्यामध्ये आहे. आणि त्या समाजाशी संबंधित आपल्याला कसं हितगुज साधता येईल, समाजाचा कसा उपयोग करून घेता येईल, याच्याशी संबंधित ह्याच्यामध्ये काय आहेत, साधने सांगितलेली आहेत. असा भाग एक बघा शंभर, भाग दोन शंभर आणि टोटल हा दोनशे मार्काचा पेपर आपल्याला दोन तासामध्ये I B P एसच्या माध्यमातून, परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला द्यायचा आहे. Okay, thank you.